नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. कोल्हापुरातच नव्हे, महाराष्ट्रात यापुढे एकेरी नाव असणारं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारं शिवाजी विद्यापीठ हे नाव चालणार नाही. या मागणीसाठी आता कोल्हापुरातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटना एकवटलेल्या आहेत आणि 17 मार्चला एका भव्य मोर्चाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहेत. आज छत्रपतींचं नाव हे आदराने का घेतलं जात नाही, या विद्यापीठाला पूर्ण नाव का दिलं जात नाही, या पुरोगाम्यांच्या आत्तापर्यंतच्या षडयंत्रामुळं छत्रपतींचं आदराने पूर्ण नाव या विद्यापीठाला लावलं गेलं नव्हतं आणि आता सुद्धा जर पूर्ण नाव झालं तर ते लघुरूप होईल, शॉर्टकट होईल, अशा खुजा मानसिकतेमध्ये हे वावरत आहेत आणि लोकांमध्ये एक बुद्धिभेद करतायत, एक संभ्रम निर्माण करतायत. या बाईटच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करायचे, छत्रपतींचं नाव हे पूर्णच घेतलं गेलं पाहिजे आणि यासाठी 17 मार्चला जो मोर्चा होतो आहे या मोर्चामध्ये लाखो हिंदू सहभागी होत आहेत. सर्व हिंदुत्ववादी संघटना, संप्रदाय, धारकरी, वारकरी, सामान्य हिंदू, कोल्हापूरकर वासीय सगळे सहभागी होत आहेत. आणि विशेष म्हणजे या मोर्चाला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पूजनीय भिडे गुरुजी, भाग्यनगरचा वाघ ज्यांना म्हटलं जातं ठाकूर राजासिंह हे स्वतः उपस्थित राहून सगळ्यांना आवाहन करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. मला आपल्या सर्वांना आवाहन करायचंय, एक दिवस काही तास सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला कोल्हापूरमध्ये एकत्र यायलाच लागतंय. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की छत्रपतींसाठी आत्ता नाही तर कधीच नाही. हा लढा अस्मितेचा आहे, हा लढा स्वाभिमानाचा आहे, हा लढा जागृतीचा आहे. त्यामुळे 17 मार्चला दुपारी 3 वाजता दसरा चौकात जमूयात, लाखोंच्या संख्येने एकत्र येऊयात आणि शिवछत्रपतींच्या नामविस्तारासाठी कसे सर्वजण संघटित होतात हा आदर्श लोकांसमोर ठेवूयात. एवढंच आवाहन आपल्या सर्वांना करतो. हर हर महादेव.
हर हर महादेव. नमस्कार, जय शिवराय. आज कोल्हापूर येथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन 17 तारखेच्या मोर्चाबद्दल आवाहन करण्यात आलं. छत्रपती विद्यापीठ जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे, या निमित्तानं आजची प्रेस कॉन्फरन्स घेऊन आवाहन करण्यात आलं. आणि 17 तारखेला आपण सर्वांनीच मोठ्या ताकदीनं दसरा चौक येथे दुपारी 3 वाजता छत्रपती शिवरायांच्या नावाच्या अस्मितेसाठी एकत्र यायचं आहे आणि हा लढा मोठा होणार आहे. याच्यामध्ये लाखो हिंदू बांधव एकत्रित येणार आहेत आणि शक्ती प्रदर्शनात ह्या मागणी जिल्हाधिकारी ऑफिसवरती करण्यात येणार आहे. तर मी सर्व सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील शिव शंभू प्रेमींना आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. जय शिवराय.